एनडीआरएफ म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचा आज विसावा स्थापना दिवस आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्थापना दिनानिमित्त एनडीआरएफच्या जवानांना शुभेच्छा दिल्या आहेत. एनडीआरएफनं नैसर्गिक आपत्ती आणि इतर कठीण काळात अनेकांचे जीव वाचवले आहेत आणि एनडीआरएफ नागरिकांच्या सुरक्षेसाठी सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतीक बनले आहे, अशा शुभेच्छा संदेशात त्यांनी म्हटलं आहे. एनडीआरएफच्या स्थापना दिवसानिमित्त आंध्र प्रदेशातील विजयवाडा इथं आयोजित सोहळ्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. यावेळी गृहमंत्री दोनशे कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करतील. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्थेचा दक्षिण परिसर, एनडीआरएफच्या दहाव्या तुकडीचा परिसर आणि सुपौलमधील प्रादेशिक प्रतिसाद केंद्राच्या परिसरासह तीन महत्त्वाच्या केंद्रांच्या परिसराचं आज उद्घाटन होणार आहे. शहा हे हैदराबाद इथल्या राष्ट्रीय पोलीस अकादमी इथं नवीन एकात्मिक इंडोअर शूटिंग रेंजची पायाभरणी करणार आहेत. इथे I P S प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना फायरिंग कौशल्याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ही शूटिंग रेंज पन्नास मीटर लांबीची असणार आहे. तसंच इथे दहा लेन असतील. यामुळे दहा लोकांना एकाच वेळी फायरिंगचा सराव करता येणार आहे. पूर्णपणे स्वयंचलित आणि तांत्रिकदृष्ट्या अत्याधुनिक ही शूटिंग रेंज सर्व हवामान परिस्थितीत कार्यरत असेल. गृहमंत्री तिरुपती इथं राज्य सरकारच्या प्रादेशिक न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळेच्या इमारतीचं उद्घाटनही करणार आहेत.